हॅलो, आज शनिवार नाही का, तर थोडी गर्दी होती शनी मंदिरच्या इथं. अकरा मारुती आणि शनी महाराज आहेत. आज गर्दी असतेच, शनिवार असला, अमावस्या असली. <laughs> इतर वेळी इतर दिवशी देवाची बहुतेक अपॉइंटमेंट असते. तो कुठं जातोय असं त्याची असे देव जागेवर आहे. माणसांच्या अपॉइंटमेंट असतात, माणसांनी ठरवलं शनिवारी शनीला जाऊया. त्याला काय काम नाही, रिकामटेकडा बसताय. हा या शनिवारी या, तुमच्या आपण न्याय निवाडा करू. एवढ्या फोर व्हीलर की नाही तिथं, सामान्य माणूस तर जाऊ द्या, फोर व्हीलर्सच खूप. अरे बाबांनो, तो रोज आहे. मी स्पेशल आज जात बसत नाही. ते मध्ये नाही का गेले दुधाभिषेक करायला, त्यानंतर नाही रोज जाता येता दिसतात शनी महाराज, जाता येता दर्शन. एवढं काय त्यात म्हणायचे. असं जर तुम्हाला शनी महाराजांची, मारुती रायाची कृपा हवी असेल, एकतर काय म्हणतात माहिती आहे ना, सत्याचा वाली शनेश्वर. आणि हनुमान चाळीसा असू दे, रामरक्षा असू दे किंवा मारुती स्तोत्र असू दे, संकल्प करून म्हणा ना. समर्थांचं घ्या, कोणतंही तुमचं श्रद्धास्थान घ्या, समर्थांचा पण तो मंत्र निशंक हो संकल्प करून रोज म्हणा ना. मी तो पण ऐकते, पण न चुकता ऐकते ते हनुमान चाळीसा, ते पटकन होते. हनुमान चाळीसा सुपरफास्ट चाळीस दिवसाचा संकल्प करून लावायचे, खूप फरक पडतो घरात. एवढा फरक पडतो की खूपच फरक पडलाय. <laughs> म्हणजे आता काय सांगू, कसले कसले फरक पडलेत. प्रचिती मनाला घेणारी असावी है ना, मनाला जाणवणारी असावी, आणि तीच प्रचिती घेण्यात आली. छान वाटलं. असं मागायचं देवाला की ते कायमस्वरूपी सोबत राहील, बरोबर ना. असं असं काही नाही मागायचं द्वैतातलं की ते कधी गॅरंटी नाही संपेल.
आपली गाडी आपल्या गाडीतच झोपला तो. वैद्याला उचलला काय झालं म्हणलं नाही आम्हाला
ते गोष्ट सांगतात बघा, एका माणसाला ना खूप स्ट्रगलमधून वर आलेला असतो, मला फॉर्च्युनर हवी. देवा मला काय हवी? नाकावर टिचून फॉर्च्युनर गाडी घ्यायची. हे वैष्णवी प्रकरण त्यातली फॉर्च्युनर नाही बरं का, योगायोगानं त्याला फॉर्च्युनरच हवी होती. मग काय करायचं? साम दाम दंड भेद सगळे काही उपाय करून झाले. खूप एक एक रुपया पैसे साठवून त्याने ती फॉर्च्युनर घेतली. देवाला नवस बोलले, कुलदेव त्याला म्हणाला गाडी घेतली की तुझ्या दारातच येईन वगैरे वगैरे, बरंच काय काय झालं. आपण बोलत असतो ना नवसा नवधानानं, मागायचं काय झालं. कसं तरी सगळा योग जुळून आणले, चार पैसे, लोन झालं, सगळं झालं, केलं, फॉर्च्युनर घेतली घेतली फॉर्च्युनर. गेला कुलदेवत्याला, कुलदेवत्याला गेला आणि ती फॉर्च्युनर घेऊन माघारी येतानाच गाडीला काय झाला, अपघात झाला. तिथंच फॉर्च्युनर गाडीचा चुरा झाला. काय झाला? चुरा झाला. त्याला काय खर्चटलंही नाही, थोडाफार मुक्का मार लागला. म्हणजे जे प्रारब्धात नव्हतं तेच आपण हट्ट करून मागून घेतो, पण ते तुमच्या प्रारब्धातच नाहीये. मग तो सगळा वेळ, त्या सगळ्या अनाभाका, ते सगळं स्ट्रगल, ते मानसिक आर्थिक सगळं जे काय सगळं झिरो झालं ना, बरोबर ना? म्हणून काय करायचं, म्हणायचंच नाही हे दे ते दे. काय म्हणायचं, जे माझ्यासाठी गरजेचं आहे ते दे देवा. आपण छोटं असतो किंवा आपल्या घरात छोटी मुलं असतात, आपण बघा चॉकलेट गोळ्याच्या नादात बसत नाही. आपण काय म्हणतो, ए नाही नाही त्याला चॉकलेटची सवय नाही लावायची. किंवा आपण लहान असलो की आपल्याला आई वडील आपले किती देत असतात, हां एक कॅडबरी बास मगाशी खाल्ली आता देणार नाही तुला. कुठेतरी लिमिट्स, कुठेतरी लिमिट्स, कधी काय दिलं पाहिजे कधी काय नाही दिलं पाहिजे, ह्या गोष्टी कुणाला जास्त कळतात? मुलांपेक्षा पालकांना जास्त कळतात, हो की नाही? ॲज it is आपल्याला जे कळत नाही ते त्या भगवंताला कळतं. सो आपलं आपलं डोकं जास्त लढवायला जायचं नाही. देवा रे, माझ्या मनात अशी अशी आशा आहे, पण मला हवंय म्हणून नको देऊस, माझ्यासाठी जे गरजेचं आहे, माझ्यासाठी जे योग्य आहे ते दे. आता माझी गाडी गेली, माझी गाडी जेव्हा गेली तेव्हा मी फक्त त्या गाडीची एक पप्पी घेतली छान. मी तिला जीव म्हणायचे माझा, ते माझा ठीक आहे, मला वाईट नाही वाटलं, थोडंसं चल होतो. हट्टानं घेतलेली अशीच फॉर्च्युनरसारखी, ती लकमध्ये नव्हती. का नव्हती? जर कुठं ॲक्सिडेंट झाला असता तर जागेवर बसायला लागलं असतं, तर केवढ्याला गाडी पडली असती. म्हणून शरीराची करोडोची गाडी नीट राहण्यासाठी ती गाडी गेली. चांगलं झालं का वाईट झालं? मला गाडी चालवायला लागते का आता? नाही. आता हे शरीर चालवत चालायला लागतं की नाही? दहा पंधरा मिनिट तरी चालते ना त्या निमित्तानं. आता मोदक घरातून निघाले की रिक्षा, तिथं पोचलं की ऑफिस, ऑफिसमधून आलं की गाडीवर बसले, पोचले इथं. काय झालं असतं? हालचाल झाली नसती अजिबातच. थोडी तरी हालचाल होते, गाडी चालवायला लागत नाही. बसमध्ये झोपही होती कधी कधी, जागा मिळाली बसायला तर. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, काही नाही त्या गोष्टीचा. अरे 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 लागलं का? सटकला जोरात. कुठल्याही गोष्टीचा चुकीचा अर्थ काढू नका. नेहमी उजवी बाजू घ्यायची, म्हणजे पॉझिटिव्ह. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. बर, महत्वाचं, उद्या बरोबर अकरा वाजता हजर व्हा. आपले मुद्दे बरेच बोलायचे. खूप सो उद्या पाऊस नसेल तर बरं होईल. मला कंटाळा आल्या घरात बसून व्हिडिओ बनवायचा. कुठेतरी जरा थोडंफार उन्हाने कृपा केलीच तर जाऊ कात्रज लेकला. अदरवाईज तिथं टेरेसवर बसूया. टेरेसवर पण तिथं मुलं जर असली तर मग ते ऑकवर्ड होतं ना, आपण बडबडणार आणि ती मुलं झोपलेली वगैरे संडेमुळं. सो बघूया काय समर्थ करतील ते. पण नक्की या, त्यासाठी Subscribe करून ठेवा. व्हिडिओ मी येता येता बघते, बनवते तो अंधारातच सगळा, तरी सुद्धा बघताच बघणार आहे. भरपूर छान प्लॅनिंग झालेलं आहे, त्याप्रमाणे हळूहळू आपण एक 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 आता ते डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत.
माहिती आहे का गवळण येते. चला, पोचलो घरी आम्ही. लाईट नाही वाटतं, ठेवते.